फलटण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फलटणच्या राजकारणातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक घटना शुक्रवारी 28 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेली आहे. ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर हे थेट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. या भव्य प्रवेश सोहळ्याच्या आणि अनिकेत राजे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने फलटणच्या गजानन चौकात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भव्य जाहीर सभा संपन्न झाली.
आज पहिल्यांदा या ठिकाणी एका गोष्टीचं मला एक सांगायचं आहे की आज शिवसेनेत प्रवेश करतो आणि हा शिवसेनेत प्रवेश हा फक्त तुमच्यासाठी करतोय.
आपल्याही तालुक्याचा, शहराचा विकास कसा करता येईल या दृष्टिकोनातून आपण घेतलेला हा निर्णय आणि तालुका जिल्हा चुकीच्या हातात जाऊ नये याच्याकरता हा घेतलेला निर्णय, एवढंच लक्षात.
जिल्ह्यात जे काय करायचं आहे ते आपण करू. जेवढी शक्ती, ताकद, ते कुठल्याही पार्टीत माझे शत्रू नाहीत. मला पटणारे लोक फक्त या जिल्ह्यात आहेत. आणि त्यांना
महोदय, इथं मी सभेला आलोय फलटणच्या आणि रामराजे इकडं आहेत आणि हजारो माझ्या लाडक्या बहिणी भाऊ इकडे आहेत. तर इथं जे रुग्णालय आहे, रुग्णालय, ते रुग्णालय अपग्रेड करायचं, अपग्रेड अपग्रेड करायचं आहे, तर होईल आपलं अपग्रेड?
हो, करणार ना साहेब.
हा बाबा उदयजी, इथं आता आल्यानंतर नवीन फंडा चालू झाला. म्हणाले फोन लावा लगेच फटाफटा. आता तुमचा तुमचा फोन लागलाय. इथं फलटणची MIDC आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे.
की मी स्वतः फलटणमध्ये जाईन, तिथं बैठक घेईन शेतकऱ्यांबरोबर आणि हा विषय मार्गी लावेल आणि
आपण पाहत आहात एक पाऊल पुढे PHALTAN TODAY.